हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आपण आज करणार आहोत कच्चं दूध, त्याचा खरवज. हे दूध आहे कच्चं, म्हशीचं दूध आहे कच्चं, त्याचं आपण खरवज करणार आहे तर वड्या त्याच्या. तर त्यासाठी साहित्य: साखर बारीक करून घेतली, पिठी साखर, कोको पावडर, विलायची पावडर आणि एसेन्स, व्हॅनिला एसेन्सी. चला आपण सुरू करू. आता हे दूध आहे, याच्यात आपण साखर टाकून घेऊ. ते आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती गोड करायची ती. याच्यात आपण साखर टाकून घेऊ, एक पिठी साखर. आपल्या आवडीप्रमाणे साखर टाकायची. पण हे आता एकजीव करून घेऊ साखर. साखर चांगली एकजीव होऊपर्यंत आपण कढईत पाणी ठेवू. पाणी ठेवून त्याच्यात ही रिंग ठेवणार आहोत. त्याच्यात मग ते दूध टाकून डबा ठेवणार आहोत. आपण याच्यात आता एसेन्स टाकून घेऊ, 2 4 4 5 थेंब. म्हणजे काय होतं, त्याचा असं कच्च्या दुधाचा वास येतो ना, वशेस थोडासा त्याचा वास जातो म्हणून. आता आपण ह्या भांड्याला तूप लावून घेतले म्हणजे पटकन निघते ते. आता आपण हे त्याच्यात टाकून घेऊ. आपण याचे दोन भाग करणार आहेत, अर्धा भाग कोको पावडर टाकून आणि अर्धा भाग तसंच. तर अर्ध दूध टाकून घेणार आहेत आपण याच्यात, अर्ध्याच्या वर थोडं. आता हे आपण ठेवून देऊ वर. आता आपण हे याच्यात ठेवू. आता हे 10 मिनिट ठेवून देऊ असं, त्याला थोडी वाफ येऊ देऊ. ह्याच्यावर आपण थोडी विलायची पावडर टाकून घेऊ.
आता आपण त्याच्यात कोको पावडर टाकू. हे अर्धं राहिले, अर्धं दूध आहे ना, त्याच्यात कोको पावडर टाकू आणि विलायची पावडर. आता हे चांगलं आपण एकत्र करून घेऊ. आता याच्यात आपलं एसेन्स, कोको पावडर, विलायची पावडर आपलं सगळं चांगलं मिक्स झालं. आपण आता हे त्याच्यावर टाकून घेऊ. आता आता हे आपण त्याच्यावर टाकून घेऊ. ह्याला आणखी 10 मिनटं चांगलं शिजवून द्यायचं. आता झाकून ठेवू. बघू.
जास्त जास्त.
झाले, 5 मिनिट ठेवू.
मुंबई आहे ना, पुण्याला जाते. आणि आता बस स्टँड तिथंच येणारच आहे.
चला, आपले येऊन वाफलून झाले. डब्यातून काढले आपण. बघा, दोन लेयर्स चॉकलेट आणि पांढरा. चला, आपण आता याच्या वड्या पाडून घेऊ.
इकडं बघा, पहिल्या दिवशी काय करायचं बाबा, जेवढे दुकानदार आहेत मार्केटच्या, जे आपले कस्टमर त्यांना मस्त आपण खाऊ घालायचं पहिल्या दिवशी ओपनिंगच्या दिवशी फुकट.
छान झाले गच्च. आपण अशा वड्या काढून घेऊ.
किती?
हजारच्या आत.
10,000.
तुमचे कस्टमर किती बनते त्याच्यामध्ये हजारच्या आत नावाखाली?
म्हणजे सर्व बनते ना, एकदा टेस्ट टाकलं ते देते.
तेच करायचं. ते सोडा, तुमचे जे भाजी रोडवर जे फळांचे विकणारे आहेत ना, त्यांनी जर
हा, ते
आता आपलं तर कट करून झालं.
कस्टमर झाले तर.
हे बघा, आता किती छान वड्या आल्या. आता आपण
5 वर्ष नंतर
चला, आपल्या खरवजाच्या वड्या तयार झाल्या. विलायची, कोको पावडर, चॉकलेट आणि हे विलायची, दोन फ्लेवरच्या, दोन लेअरच्या छान झाल्या. तर खरवज वडी असे करून पहा. पांढऱ्या केल्यावर एवढे टेस्टी खात नाही, तर पण अशा केले की टेस्टी लागतात. करून पहा, खा, लाईक करा, शेअर करा. Thank you. कच्च्या दुधाच्या खरवजाच्या वड्या.